नमस्कार. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी असे एकशे सोळा ते एकशे पंचवीस श्लोक आहेत. त्यात त्यांनी उदाहरण दिलेले आहेत आणि प्रत्येक गोष्ट आपल्या पुराणात, रामायणात किंवा महाभारतात येऊन गेलेल्या आहेत. बहुशापिता कष्टला अंबऋषी, तयाचे स्वय श्री हरी जन्म सोशी, तिला क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. की आपल्या भक्ताची कधीही न उपेक्षा नुपेक्षा करत नाही, भक्ताला असंच वाऱ्यावर सोडत नाही, त्याला जन्मभर त्याची पाठराखण करतो, पाठीराखण करतो, पाठराखण करतो. जसा राजा अंबर्षी होता, त्याला दुर्वासांनी, तुम्हाला तर ती गोष्ट माहीत असेल, ते म्हणाले की एकादशीचं व्रत होतं आणि मग त्याने ते आले नाहीत आणि व्रत अगदी वेळेवर सोडायचं होतं, तर त्यांनी ते एक, तुम्हाला माहिती आहे की एक जस्ट थोडंसं असं तीर्थ ते प्याले, जेणेकरून जेवल्याचं पाप पण नाही लागणार आणि आपला आपलं व्रत वेळेवर सोडलं असं त्यांचं होणार नाही. पण नाही, पण दुर्वास ऋषी रागवले, तर तयाचे स्वय श्रीहरी जन्मसोशी. मग त्याच्याकरता श्रीहरी हरीने तुम्हाला माहिती मग काय केलं ते, की जसं मग ते चक्र ते दुर्वास ऋषींच्या मागे लागलं होतं, मग ते ब्रह्म ब्रह्मदेवाकडे गेले, मग शिवाकडे गेले आणि शेवटी मग विष्णूकडे गेले. विष्णू स्वतः म्हणाले की बाबा मी पण थांबवू शकत नाही जोपर्यंत तू राजा अंबरीशला तू म्हणा तुम्ही म्हणत नाही दुर्वास ऋषी की मला माफी करा, तोपर्यंत ते चक्र सा सुदर्शन चक्र काही तुमच्या मागे लागलेले ते थांबणार नाही. ठीक आहे. म्हणजे देव जे असतात, भगवंत असतात, साधू संत असतात, ते आपल्या भक्ताला, शिष्याला मोठं करतात. लीडर्स जनरेट लीडर्स. ठीक आहे. दिला क्षीर सिंधू तया उपमाने. उपमन्यूला तर तुम्हाला माहिती आहे क्षीर सिंधू दिला होता, दूध मागितलं क्षीर सिंधू दिला. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. दोन्ही तुम्ही स्वतः जाऊन ऐका त्या गोष्टी. <clears throat> उपमन्यूला क्षीरसागर कसा मिळाला, अंबरीशला कसं भगवंतांनी राखलं. धुरू लेकरू बापुडे दैन्यवाणे, कृपा भाकिता दिधली भेटी जेणे, चिरंजीव तारांगणी प्रेम खाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. की एखादा छोटंसं बाळ असतं, त्याला जसं आई रक्षण करते तसं मग तो त्रिशंकू सारखा राजा असो की एखादा म्हणजे जसं ध्रुव होता की त्याला ध्रुवपद दिलं त्यांनी भगवंतांनी, की अरे म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की सुरुची त्याची आई होती ध्रुवाची, तर त्याची जी दुसरी जी आई होती त्याच्या राजाची दुसरी हे होत, तिच्या मुलाला ते आपल्या मांडीवर घ्यायचे, पण याला नाही घेतलं. तर हा लगेच सहा सात वर्षाचा बाळ ते बाहेर गेला की नाही आई मी अढळपद मिळवूनच येईन. मग ते बाहेर गेले. मग त्यांना अरे हे छोटंसं बाळ कुठे चाललंय म्हणून नारद मुनींनी त्यांना तुला आजच्या विष्णूला बघायचं आहे, थांब मी सांगतो, ओम नमो भगवते वासुदेवाय तू म्हण बघ. मग त्या ध्रुवाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे की त्यांनी एक महिना असं केलं, ते एक दोन महिने असं केलं, मग पानच खायला लागला, फक्त पाण्यावरच राहिला, मग फक्त हवेवर राहिला, आणि मग श्वास घेणं रोखून दिलं तर सगळ्या पूर्ण जगामध्ये म्हणजे सगळं डोलायला लागलं होतं, जग असं म्हणजे हवालदिल झालं, हे काय सुरू काय आहे. मग विष्णू त्यांच्यासमोर प्रकट होतात. ती पण गोष्ट तुम्हाला माहीत असेल. आणि त्यामुळे आपण नेहमी ध्रुव प्रल्हादांचे आणि त्यांचे गुरु कसे नारद मुनी आपण नेहमी बघतो. आणि पहिला प्रल्हाद आणि नंतर मग त्यांचे गुरु नारद मुनींचं नाव येतं, हे पण आपण नेहमी बघितलेलं आहे. त्याला चिरंजीव अढळपद दिलं, ध्रुव तारा, चिरंजीव तारांगणी प्रेमखाणी उपेक्षिकता देव भक्ताभिमानी. ठीक आहे. एकशे सतरा आता एकशे अठरा. गजेंदू महासंकटी वास पाहे तया कारणी श्रीहरी धावत आहे, उडी घातली जहाला जीवदानी उपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. एकशे अठरा. गजेंद्र मोक्षाची गोष्ट आपण ऐकली असेल की कसं तो मकर म्हणजे आपला आपली क्रोकोडाईल म्हणजे कशी एक सुसर होती आणि तिने गजेंद्राचा पाय पकडला आणि तो काही काळ भगवंताचा धावा करायला लागला. तर त्याला सोडवायला स्वतः श्रीहरी गरुडावर आले आणि त्यांनी कसं चक्राने त्या सुसरची मगरीची बाधा दूर केली, हे आपण ती पण गोष्ट तुम्हाला माहीत असेल. म्हणजे संकटांमध्ये देव केवळ जीवाचं दान देत नाही. बरेच लोकांचं तुम्ही बघितलं असेल की श्री श्रीखंड्या म्हणून एकनाथांकडे काम केलेलं आहे, कुणाचं तरी असंच कर्ज फिटवून दिलेलं आहे, कुणाचं असंच काहीतरी केलेलं आहे, सुदामाला मदत केलेली आहे. अशा कित्येक उदाहरण आपले, आणि आपण आपल्या काळात सुद्धा कित्येक लोकांचे उदाहरण बघू शकतो. <clears throat> ठीक आहे. उडी घातली जहाला जीवदानी, जीवाचं दान दिलं, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी.
छोट्या छोट्या गोष्टींकरता आपल्या जीवाचं दान करणारे लोक असतात. भगवंत आपल्याला जीवदान देतोय. म्हणजे बघा की किती सुंदर सांगितलं याने. अजामिळ पापी तया अंताला कृपाळूपणे तो जनी मुक्त केला, अनाथासी आधार हा चक्रपाणी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. देव भक्ताभिमानी. अजामाळ अजामिळाने सर्व प्रकारचे पाप केले, पण त्यांनी मुलाचं नाव नारायण ठेवलं, हरी ठेवलं, राम ठेवलं समजा, शिव ठेवलं समजा म्हणून. <clears throat> अरे नारायणा नारायणा ये, झालं, त्याला कृपाळूपणे मुक्त केलं. तसाच अनाथांशीच हा आधार आधार आहे चक्रपाणी. चक्रपाणी, पाणी म्हणजे हात, ज्याच्या हातात चक्र आहे असा जो तो बहुव्रीही समास आपण पाचवीत शिकलेला आहे की असा तो विष्णू आहे, नारायण आहे, तो सगळ्यांचा आधार आहे, तोच राम आहे आणि तोच माझा पण गुरु आहे आणि त्याचाच मी पण शिष्य आहे, म्हणून मी रामाचा दास आहे. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. तो माझी पण काळजी घेणार आहे. तो भक्ताला भक्ताची उपेक्षा कधीच करत नाही आणि भक्ताचा तो अभिमान बाळगतो. विधी कारणे जहाला मत्स्यवेगी, धरी कूर्म रूपे धरा पृष्ठभागी, जना रक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. एकशे वीस. की मत्स्यावतार घेतला आणि वेदांना वाचवलं. आणि मत्स्यावतार जे आहे, मासळीने, एका देवमाशाने पृथ्वीवरच्या बऱ्याच जीवांना वाचवलंय असं जवळपास अकरा ते बारा ग्रंथांमध्ये आलेलं आहे. म्हणजे ग्रीक मायथॉलॉजीमध्ये गोष्ट आहे, भारतातल्या ह्याच्यात आहे, बऱ्याच ठिकाणी. आर्क तुम्हाला तर माहिती आहे, ती आर्क होती त्यांची. आर्क म्हणजे बोट, ते ते तयार करत होते वगैरे वगैरे, बऱ्याच ठिकाणी आलेलं आहे. हा म्हणजे ही गोष्ट खरंच इतिहासात घडून गेलेली आहे. काही जण डाऊट करतात ना त्या त्या त्याकरता. अजून एक गोष्ट आहे की आमच्या लहानपणी बरेच जण म्हणायचे, बरेच आजोबा वगैरे म्हणायचे की तुमचं जे इव्होल्युशन आहे ना, डार्विननी सांगितले की पहिले असं होतं, माणूस असा होता, तसंच मत्स्यावतार, मग कुर्मावतार, पहिले पाण्यात राहतं, मग कुर्मावतार कशात आलं की ॲम्फिबियन झालं, जमिनीवर आणि याच्यात राहतं वगैरे. त्या प्रकारे पण विचार केला तरी हे योग्य होऊ शकतं, सायंटिफिकली प्रूव्ह होतं. आणि सो कॉल्ड सायन्स, सायन्स तर खूपच छोटूच आहे याच्या सगळ्यासमोर, म्हणजे एक पॉईंट वन पर्सेंट पण नाही आहे याच्यासमोर, या सगळ्या शास्त्रांसमोर आपल्या. <clears throat> आम्ही स्वतः सायंटिस्ट लोकांबरोबर राहतो ना, तर ते कसं एक संकीर्ण विचार येतो. जातीपातींचा पण विचार कसा एक संकीर्ण आहे, धर्माचा विचार पण कसा संकीर्ण आहे, म्हणजे असा छोटूसा. तसाच सायन्सचा पण विचार एक सं संकीर्ण आहे, म्हणजे असा छोटासा विचार आहे. आपलं शास्त्र, आपल्या सगळ्या गोष्टी खूपच व्यापक आहेत.
ठीक आहे, मत्स्यावतार घेतला आणि धरी कूर्मरूपे धरा पृष्ठभागी, समुद्र मंथनाच्या वेळेला मंदार पर्वत वासुकीच्या ग्रीपमधनं असं बंधनातनं सुटत होता, खाली बुडणार होता तो. इकडे राक्षस इकडे देव, तर कूर्म अवतार घेऊन मग आपल्या पृथ्वी मातेला वाचवलं होतं. जना रक्षणा कारणे नीच योनी, खरं पाहिलं तर उच्च नीच नावाचा प्रकार नसतो, पण समजण्याकरता की बाबा मानवी जन्म मिळाला आहे चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर, तर भगवंताचं नाव घे, त्याकरता ते नीच योनी म्हणतात. की एवढ्या ज्या योनीमध्ये रामनाम न घेऊ शकत त्या योनी स्वतः घेऊन या जगाला त्यांनी आधार दिलेला आहे, त्याकरता नीच योनी अशा वेळेला वापरलेला आहे. याचा अर्थ कोणी उच्च आणि कोणी नीच असं नाही, प्रत्येक जीवामध्ये शिव आहे. नुपेक्षी गदा देव भक्ताभिमान, भक्ताचा अभिमान बाळगतो आणि त्याची उपेक्षा कधीच देव करत नाही. ठीक आहे. महाभक्त प्रल्हाद हा कष्टविला, म्हणून तया कारणे सिंह झाला. नये ज्वाळ विशाळ सन्निध कोणी, सन्नधी कोणी, नुपेक्षी गदा देव भक्ताभिमाने. की सगळ्यात मोठा भक्त कोण, तर कोणीही उठतं आणि बरोबर प्रल्हादाचंच नाव घेतो. केवढे कष्ट दिले, अग्नीत जाळायचा, कडेलोट करायचा, हत्तीच्या पायाखाली द्यायचा, सगळे प्रकारचे प्रयोग झाले, विष प्रयोग पण झालेला आहे. मग त्यामुळेच त्याच्या त्याच्याकरता सिंहाचा अवतार भगवंताने घेतला. या फंडामेंटल गोष्टी आपल्याला पाचवी सहावी सातवीतच माहीत असतात. आपल्या इथे आपल्या इथे तसं म्हणजे आपल्या समाजाचा तानाबाना एक मावशी म्हणायच्या, त्या म्हणायच्या की असा आहे विणलेला हजारो लाखो वर्षांपासून, या फंडामेंटल गोष्टी सगळ्यांना लहानपणीच गो- कळून जातात <clears throat> की देव सर्वत्र आहे, प्रत्येक जीव शिव आहे. मग त्या स्तंभाला त्यांनी गदा मारली आणि त्याच्यात मग सिंह निघाला आणि मग प्रल्हादाला वाचवलं. आणि त्या हिरण्यकश्यपूंनी बरोबर ना नर ना प्राणी ना राक्षस ना शस्त्र, मग त्यांनी नखाने त्यांचं पोट फाडून त्यांचा वध केला होता. बऱ्याचशा ज्या गोष्टी असतात त्यांचा अजून दुसरा पण बराच वेळा बराच वेळा अर्थ निघतो. जसं गीतेमध्ये जसं आहे शंभर आणि पाच पांडव आणि कौरव आणि एक जसा कृष्ण आहे, कृष्ण सगळं सांभाळतो, पाच पांडव आहे, पंचमहाभूत पंच ज्ञानेंद्रिय वगैरे वगैरे, आणि शंभर आहे सगळ्या इतर गोष्टी असतात. त्यांना सांभाळतो कोणता? आपला आत्मा. त्या आत्म्यावर सुद्धा परमात्मा असतो आणि ते सगळं कंट्रोल करत असतो. तसंच आपल्या आतमध्ये पण प्रल्हाद असतो आणि आपल्या आतमध्ये पण जर का हरि हिरण्यकश्यपू झाला तर त्याला भगवंताचं नामस नामस्मरण केल्याने तो नरसिंह येऊन त्या वाईट गोष्टी आपल्या ह्याच्यातनं काढून फेकून देतो. नये जाळ विशाळ सन्निध कोणी नुपेक्षी कदा देव भक्ता भक्ताभिमानी. की त्या प्रल्हादाला ना त्याचा कडेलोट केल्यावर तो मरू शकला, ना ज्वाळा मारू शकला, उलट ती होलिका त्याची जी आत्या होती तीच त्याच्या जवळून गेली, कारण की तिने चुकीच्या जागी उपयोग केला. आपलं शास्त्र चुकीच्या जागी उपयोग नको आणायला ना. तर प्रल्हादाला त्यांनी वाचवलं. एकशे बावीस. कृपा भागिता सॉरी कृपा भाकिता जहाला वज्रपाणी, तया कारणे वामनू चक्रपाणी, द्विजा कारणे भार्गवू चापपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. की कृपा केल्यावर वामनाचा अवतार घेतला आणि द्विजा कारणे चांगल्या लोकांकरता त्या भार्गवाने जो चापपाणी ज्याच्या हातात धनुष्यबाण आहे, राम जो विष्णूचा अवतार आहे, त्यांनी अवतार घेतला होता वामनाचा. आणि वामनाचाच अवतार असा आहे की ज्यात काही युद्ध वगैरे करायची गरज नाही पडली देवाला. ठीक आहे. बरेचदा काय होतं, द्विज म्हणजे ब्राह्मण म्हणतात समजा. आता ब्राह्मण कोण? ह्या ब्रह्मम जानाती सा ब्राह्मण. यावर एकदा स्वामीजींच्या तिथे एका ताईंनी प्रश्न विचारला की म्हणे जे ब्राह्मण आम्हाला स्त्रियांना येऊ देत नाही त्यांना आम्ही ब्राह्मण का मानावं, आणि ते स्वतः अपेयपान अपेक्ष अभक्ष्य भक्षण करतात, त्यांना धर्मातनं बाहेर का नाही करायचं? स्वामीजी म्हणाले तुमचं म्हणणं बरोबर आहे, तर हे धर्मपीठ जे असतात त्यांना आपल्याला सांगावं लागेल आणि त्यांच्याकडून हे करून घ्यावं लागेल. अपेयपान पान आणि अभक्ष्य भक्षण करतात, करप्शन करतात, त्यांना आपल्या धर्मात ठेवायलाच नको. आणि द्विज त्यांनाच म्हणायला पाहिजे, ब्राह्मण त्यांनाच म्हणायला पाहिजे की जे शुद्ध आचरण, शुद्ध वचन आणि सगळं काही शुद्ध त्यांच्या जीवनामध्ये आहे, करप्शन करत नाही, नामस्मरण करतात, सगळं व्यवस्थित राहतात, ह्या ब्रह्मम जानाती आहे, त्यांची साधना वगैरे सगळी पक्की आहे. असे कित्येक जण आपल्या इथे, आणि असे कित्येक लोक आहेत की म्हणाले की हे हे बघा ना म्हणे मग असे ते ज्या काकू येऊन गेला तर त्यामुळे ते तर ब्राह्मणच आहेत, ते तर सकाळ संध्याकाळ आपल्या मुलाबरोबर दारू पितात, त्यांनी त्यांनीच तर कंप्लेंट केली. हे स्वामीजींच्या समोर आमच्या समोर घडलेली गोष्ट आहे. तर त्यामुळे मग त्याच्यावर त्यांनी उपाय पण सांगितला होता की असे धर्मभ्रष्ट असतात त्यांना आपल्या खरं तर बाहेर करायला पाहिजे. अर्थात म्हणजे तो निर्णय ज्ञानेश्वरांकरता तुम्ही त्यांच्या आईबाबांकरता कठोर निर्णय घेऊ शकता, तर अशा ठिकाणी पण आपण कठोर निर्णय घेऊन आपला धर्म शुद्ध ठेवू शकतो आपण, असं त्यांचं मत होतं. आता याच्या पुढलं तर आपण जे धर्मकारण करतात त्यांच्यावर सोप सोपवून देऊ. आपण भगवंताचे नाम घेणारे छोटेसे भक्त आहोत. ठीक आहे. अहल्ये सती लागे आरण्य पंथे, कुडावा पुढे देव बंदित याते, बळे सोडिता घाव घाली निशाणे, नुपेक्षी गदा दास भावा दासा दासाभिमानी. की अहिल्ये अहिल्या सती होती, तिला पण काहीतरी सहन करावं लागलं, ती पण गोष्ट तुम्हाला माहिती आहे. तर ती शिळा झाली होती, तिला तिच्यातनं प्रभू रामचंद्रांनी तिला मुक्त केलं. जे भगवंताचे दास होतात त्या दासांचा पण भगवंत अभिमान बाळगतो आणि त्यांना त्यांच्यावर जे घाव झालेले असतात त्यांच्या चुकीने म्हणा किंवा कुणा कुणीतरी त्यांना फसवलं आहे. बरेचदा असं असतं की आपण सरळ मार्गाने चाललं असतं आणि कोणीतरी म्हणतो तो बघ तो आलेला आहे, त्यांनीच हे केलं असेल, म्हणजे असं आपल्याला बरेच ठिकाणी फसवलं जातं, प्रत्येकाच्या बाबतीत घडतं. मग शेवटी आपण सांगतो की बाबा हे मी केलेलं नाही, मी आत मी आत्ता आलो, हे अगोदरच घडून गेलेलं आहे. कितीही सांगितलं तरी जसं न्यायव्यवस्थेची मर्यादा आहे, जशी धर्मव्यवस्थेची मर्यादा आहे, मग त्याच्यात आपण फसतो. तर त्या फसल्यावर त्याच्यामध्ये पण त्याच्यातनं पण देव आपल्याला बरोबर काढतोच काढतो आणि ते घाव असतात ते घाव पण भरून काढतो आणि आपल्याला सतत नित्यमुक्त पण ठेवतो. भगवंत काय काय करतो. तये द्रौपदी कारणे लागवेगे, त्वरे धावतो सर्व सांडुनी मागे, कळी लागी झाले असे बौद्ध मौनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. आजही कॉलेजच्या शेजारी एका ठिकाणी तर मुलं असे येताना जाताना दिसतील. द्रौपदी करता कसे धावून आले की जेव्हा त्यांच्या बोटाला लागलं होतं तर त्यांनी आपला भरजरी साडी फाडून दिली होती. आणि ते गाणं तर तुम्हाला माहितीच असेल ना. आणि त्यांची जी सक म्हणजे त्यांची जी बहीण आहे ती म्हणेल नाही एवढे, अर्थात ते बहीण भावांचं नातं असतं, तुम्हाला तर माहिती आहे. द्रौपदी म्हणजे तिची भक्त होती ना, तर आपल्या देवाकरता आपण पूर्ण जीवन झोकून देतो. आणि बहीण भावांमध्ये हट, श्रीकृष्णाने पाणी मागितलं, हट मी नाही देत, जा त्याला त्या दासीला मग पाणी पी म्हणावं, आहे की नाही. I hope you understand की अशा प्रकारे त्यांचं हे होतं. त्यामुळे तिने लगेच तिला वाटलं की अरे आपल्या देवाला लागलं, पटकन जाऊन तिने गेलं. आणि त्यामुळे बरेचदा कंपॅरिझन घातक असतं. उगाचच ती बहीण नाही झाली, उगाचच <clears throat> बलराम त्याचे भाऊ नाही झाले, त्यांचं स्वतःचं काहीतरी असतं तेव्हाच ते बहीण किंवा भाऊ होतात. पुण्य म्हणा जे काय म्हणा, ठीक आहे. तर द्रौपदीने जस्ट एक चिंधी बांधली, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, हे गाणं ऐकलं असेल, भरजरी फाळून शिला, तुम्हाला माहिती असेल. तर त्याच्याकरता बघा ना, एकदम द्रौपदीकरता धावून आले. म्हणजे काही काही इन्सिडन्स असतात ते पूर्ण पृथ्वीचा पृथ्वीचा इतिहासच चेंज करून टाकतात. एकशे आठ कोटी लोक मारले गेले महाभारत युद्धामध्ये. त्यामुळे बरेचदा असं असतं की आपण लगेच माफी मागली आणि मागितली आणि लगेच आपण ते प्रकरण निवळलं नाही तर ते युद्धापर्यंत जाऊ शकतं. आजकालच्या काळातही तुम्ही बघा की छोट्या छोट्या कारणावरनं देशच्या देश देशोधडीला लागलेले. First world war, second world war तुम्ही बघा ना, ते आर्च ड्यूक फ फर्डिनंड होते सर्बियाचे रा प्रिन्स, त्यांना मारलं आणि लगेच एका देशाने दुसऱ्या देशावर युद्धाचं युद्ध लादलं आणि दुसऱ्या देशाचं बाकी दहा देशांशी, दहापेक्षा जास्ती देशांशी हे होतं, हात मिळवून होते की एका देशावर हल्ला झाला तर बाकी जे देश पण धावून येतील. झाला त्याचा परिणाम असा एकदम झाला की महायुद्धातच झाला. कळी लागी झाला असे बौद्ध मौनी की नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी, की आता कलियुगामध्ये <clears throat> बुद्धांचा अवतार पण झालेला आहे. ठीक आहे. नुपेक्षी कदा देव भक्ताभिमान, कधीही. मग बुद्धांचे तर कित्येक आहेत की अंगुलीमालला त्यांनी कसं भक्त बनवलं, असे म्हणजे एकदम लिस्टच्या लिस्ट आहे त्यांची. ठीक आहे. अनाथा दिनाकारणे जन्मत आहे. एकशे पंचवीस. कलंकी पुढे देव होणार आहे. अनाथांकरता, दीन लोकांकरता स्वतः मानवी देह धारण करतात किंवा कोणता तरी अवतार घेतात, कोणता तरी जीवाचा अवतार, जसं मत्स्य अवतार वगैरे, आणि पुढे येऊन कलंकी अवतार होणार आहे, कल्की अवतार होणार आहे. तर या वर्णिता श्रीनदी वेदवाणी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी, की त्या देवाचं वर्णन करता करता न इति नेति नेति न इति न इति, हे पूर्ण नाही आहे, एक दशांगुळे उरला असं म्हणता म्हणता त्याच्याही पलीकडे त्याच्याही पलीकडे त्याचं वर्णन आहे. जसं आपण दासबोधामध्ये बघितलं की चौदा प्रकारे भगवंताचं वर्णन करता येऊ शकतं, शून्याच्या पलीकडे, अग्नीच्या पलीकडे वगैरे वगैरे.
ब्रह्मतत्व, ठीक आहे, या सर्व गोष्टींच्या पलीकडे जसं आहे तसं पूर्ण वेदवाणी शिणलेली आहे, थकली ती नाही बाबा याच्या पुढे. त्या <clears throat> Sheshnag आपल्या हजार मुखांनी दासबोधामध्ये आले की वर्णन करता करता थकला, म्हणाला की देवा नैती नेती नेती नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी, देव भक्ताभिमानी. शिशी शेवटी मग शेषालाच मग त्यांनी आपला मोठा भाऊ बनवलं, बलराम. कारण की रामायणामध्ये लक्ष्मण त्यांचा छोटा भाऊ असतो, शेषावतार, कळत आहे ना, म्हणजे तर बॅलन्स करून टाकतात की नाही, आपल्या भक्ताला मोठं करतात. नुपेक्षी गदा देव भक्ताभिमानी, भक्ताची कधीच अवहेलना करत नाही, त्याला कधी डावलून देत नाही. आणि मग बरेच वेळेला असं होतं की मग हरिश्चंद्राला त्रास कसा झाला, तर हरिश्चंद्राला त्या त्रासामध्ये पण त्यांनी साथ दिली, तेव्हा कुठे ती परीक्षा ते पास होऊ शकले. आपल्यालाही सध्या समजा संकटांमध्ये ठेवलं असेल कोणत्या तरी, तरी त्या संकटांमध्ये देवाची साथ आहे म्हणूनच आपण त्या संकटांमध्ये आपण टिकू शकतो. ठीक आहे का? म्हणजे गहन असं याकरता म्हणतात की अरे प्रभू की लीला तो अपार है, अगाध है, कोण समझा आज तक. इथपर्यंत म्हणजे की तसंच आपल्याला माहित नाही आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारे देव मदत करतो, कळतच नाही आपल्याला. थोडं सावध राहायला पाहिजे. एकदा काय झालं की <clears throat> घडलेली गोष्ट की रोज आई छोट्याशा बाळाकरता दूध करायची, अशी हलवायची आणि मग ते असं करून, माहिती आहे ना तुम्हाला, एक तर ढोपर पाण्यात टाकून बघतात की पाणी केवढं गरम आहे आणि कसं आंघोळ करायची त्या छोट्या बाळाची, किंवा मग ते आपल्या ते गरम दूध असतं ते असं करून बघतात की गरम आहे का नाही. हां, तर एक दोन दिवस ते बाळ दूध पित नव्हतं व्यवस्थित, आणि मग त्यांनी हलवलं आणि त्यानंतर मग एकदम नंतर मग ती ते तिने देवाजवळ ठेवलं ते दूध, म्हटलं की देवा सांभाळ रे, आता गरीबाई करणार काय. आणि झाला. नंतर नंतर असं घेतलं आणि ते दिलं, पटकन त्या माणसा त्या बाळाने पूर्ण दूध पिऊन टाकलं. सगळ्यात शेवटी तिने असं घेऊन बघितलं, चव बघितली, इतकी मस्त झाली होती की ती म्हणाली की देवा मी यापुढे तुला नैवेद्य दाखवूनच त्या बाळाला ते दुधाची ती बाटली असते ती देईन. म्हणजे या घडलेल्या गोष्टी आहे. म्हणजे देव देवच असतो, नैवेद्य नैवेद्यच असतो. नैवेद्य इतकं सुंदर जेवण होऊच शकत नाही. तुम्ही देवळात जाऊन बघा, गुरुद्वारात जा, कुठे कुठे जा, बघा जिथे कुठे जेवण असतं, किंवा घरी स्वतःच्या स्वयंपाक करा, कोणती पूजा करा, सत्यनारायणाची पूजा करा, अष्टविनायकची करा, कित्येक प्रकारच्या पूजा आपल्या इथे, लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा पूजा, रामनवमी, दासनवमी वगैरे वगैरे कित्येक आहे आपल्या इथे. तर एक एक माझा विद्यार्थी होता ना, तो म्हणाला की ते आपल्या धर्मातले सगळेच्या सगळे व्रत करतात तीनशे पासष्टच्या तीनशे पासष्ट दिवस. मग आज काय तर हे, उद्या काय तर ते. त्यांच्या घरचे सगळे त्या ह्याच्यात बिझी असायचे, ते सगळे व्रत वैकल्य करण्यामध्ये. तीनशे पासष्टच्या तीनशे पासष्ट दिवस काहीतरी, म्हणजे ती ती एकच युनिक फॅमिली मी बघितली आजपर्यंत. आणि सांगायची गरज नाही की त्यांच्या इथे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इतके बिझी की त्या सगळ्यांचे मन आपण भगवंताकरताच जगतोय तीनशे पासष्ट दिवस, याच्यावर पक्का ठाम विश्वास सगळ्यांचा. तो केवळ एका विषयामध्ये, जसं एटीकेटी असते इंजिनिअरिंगला, तर तो इंजिनिअरिंग मेकॅनिक्समध्ये आणि मॅथ्समध्ये नापास झाला होता. आणि मी केवळ जवळ राहायचो आणि माझं पी एच डी सुरू होतं, त्यामुळे तो म्हणाला की दादा येऊन शिकवणार आहे. मग मी त्याला जाऊन शिकवायचो. जवळपास तीन चार महिने शिकवल्यानंतर तो छान पास झाला. आता तो खूप मोठा झाला बाबा. तीनशे पासष्टच्या तीनशे पासष्ट दिवस, म्हणजे म्हणण्याचा अर्थ पूर्ण वर्षभर सगळे महिने सगळे दिवस काही ना काहीतरी व्रत असतं, असा आपला सनातन धर्म आहे. कधी दुर्गाष्टमी असते, कधी मौनी अमावास्या असते, कधी त्रयोदशीला हे असतं आपलं प्रदोष असतं, कधी ही पौर्णिमा, कधी ती पौर्णिमा, कधी एकादशीचं व्रत, रोज काही ना काहीतरी सुरू असतं. म्हटलं यार रोज कसं काय असतं? मी त्याला मुद्दाम विचारलं, कारण की तुम्ही रोज काही ना काहीतरी व्रत करता हे मला माहिती आहे, मला प्लीज समजावून सांग. तर त्यांनी मग समजावून सांगितलं की हे तीनशे पासष्ट दिवसांचा हे कॅलेंडर आहे आणि ते विशेष कॅलेंडर समजा काशीवरनं मागवलेलं वगैरे, आणि त्याच्यात रोज कोणतं तरी कोणतं तरी व्रत लिहिलेलं असतं. आणि मग ते कर आणि ते सगळे पाळायचे त्यांच्या घरचे सगळे, ती त्यांची आई, बाबा, बहीण, तो स्वतः, त्याचे आजी आजोबा वगैरे वगैरे सगळे. आज हे व्रत आहे बरं का, ठीक आहे.
आणि त्यानुसार वागणं, बोलणं, चालणं. मग नॅचरली त्यांच्या घरचे सगळेच व्यवस्थित वागणारे, व्यवस्थित चालणारे आणि जबरदस्त. ठीक आहे. तर असं आपणही आपल्या जीवनामध्ये रोज भगवंताचं व्रत केलं की आपण नामस्मरण एवढं करू, आज आपण एवढं असं असं वागू, असं ठेवलं, रोजच भगवंताचं व्रत केलं, चोवीस तास सातही दिवस तीनशे पासष्ट, कधी तीनशे सहासष्ट दिवस राहील, तीनशे सदुसष्ट आणि ती तीनशे अडुसष्ट दिवस पण येणार आहे, म्हणजे दहा हजार वर्षानंतर समजा. फेब्रुवारी महिना जो अठ्ठावीस दिवसाचा तो एकोणतीस कधी तीस दिवसाचा पण राहणार, लक्षात ठेव, म्हणजे हे आधीच सांगून ठेवतो. तर जर का आपण ग्रेगरियन कॅलेंडर वापरला आता जे सुरू आहे ते, तर आपल्या धर्मातलं तर सुरूच आहे, आपलं आपल्याला तर माहिती आहे अधिक महिना वगैरे येतं, आपल्या इथे सगळं व्यवस्थित अरेंज आहे हजारो वर्षांपासून. तर असं रोजचं आपण व्यवस्थित जीवन जगलो की व्रतासारखं आपण जीवन जगलो रोज, केव्हा काय करायचं केव्हा काय नाही करायचं त्याचं तारतम्य ठेवलं, कॉन्शियस अवेकन अवेकंड आपण राहिलो, अलर्ट पण राहिलो, कॉन्शियस राहिलो, तर आपण देवाचे चांगले भक्त होऊ शकतो. आणि मग देव जो आहे आपली उपेक्षा करणार नाही, आपल्याकडे सतत लक्ष ठेवेल. आपण स्वतःही नित्यमुक्त होऊन आपल्या मनामध्ये स्वानंदबोध पाटण, आनंदवन भुवन, रामराज्य तयार करू शकतो. आणि आपले स्वतःचे सुप्रीम गोल्स जे असतात आपल्या जीवनातले, शाश्वत लक्ष तर सोडूनच द्या, त्याच्या पलीकडे आपण जाऊ शकतो. आपल्याला आत्मज्ञान, नित्यमुक्ती, ब्रह्मज्ञान मिळू शकतं. आपण सतत भगवंताच्या नामात, भगवंताच्या स्मरणात सतत राहू शकतो आणि सगळे कामं वर्क is worship, कर्म हीच पूजा म्हणून चोवीस तास सातही दिवस प्रत्येक पल्सबीटनी, हार्टबीट म्हणजे हृदयाच्या ठोक्यानी, नाडीच्या ठोक्यानी, विचारांनी चोवीस तास सातही दिवस करू शकतो. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. कमीत कमी भगवंताचं भक्त, कमीत कमी भगवंताचं योग जीवन आपण जीवन जगूया. धन्यवाद.